महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्रात पुऱ्या ज्या बाया आहेत ना बाबा, त्याला लाडकी बहीण योजनेचा लागू केला आहे. आता बायाले दोन दोन टप्पे भेटले 3-3 हजाराचे. आता तिसरा टप्पा आहे, म्हणजे आता भाऊबीज येऊन राहिली की नाही, या दरम्यान बायाले त्याचा तिसरा टप्पा भेटणार आहे. जवळपास 1 कोटी 90 लाख ज्या महिला आहेत, आमच्या माता भगिनी आहेत, त्याला त्याचा लाभ झाला आहे. पण त्यातल्या 60 लाख अजून काही बाया बाकी आहेत. काही जणांचा केवायसीचा प्रॉब्लेम आहे, इकडे तिकडे कागदपत्राचा लय मोठा प्रॉब्लेम आहे. पण आता लवकरच त्याला तिसरा हप्ता भेटत असल्यानं महिला लय मोठा आनंद आहे ना बाबा. 1500 रुपये महिना म्हणजे लय मोठी गोष्ट झाली ना. आणि त्यात भाऊबीजच्या दरम्यान भेटणारा हा पैसा बायासाठी, आता भाऊबीजचा खर्च असते ना, भावासाठी हे घ्या लागते, ते घ्या लागते. पण देवेंद्र फडणवीस आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जो हा उपक्रम राबवला जात आहे, याबद्दल बायाले हप्ता भेटणार तिसरा, याबद्दल बायाची काय प्रतिक्रिया ते आपण जाणून घेऊ.
लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही, अशी खात्री देवाभाऊंनी दिली. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील 1 कोटी 90 लाख बहिणींच्या खात्यात योजनेचा लाभ देण्यात आलाय. उर्वरित 60 लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे एकाही भगिनीला भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित ठेवले जाणार नाही, अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. देवाभाऊंच्या उपस्थितीत शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय.
माझ्यासोबत या ठिकाणी एक शिलाई काम करणाऱ्या ताई आहेत. ताई, लाडक्या बहीण योजना तुम्हाला काय फायदा झाला तर सांगा ना बा मला.
लाडक्या बहीण योजनेचे मला दोन टप्पे मिळालेले आहे, 3000 रुपये. आणि त्यात मी आधी शिलाई कामच करत होते. तर ते 3000 रुपये मिळाल्यानंतर मी काही साहित्य आणलं, फॉल, अस्तर वगैरे सगळं. आणि अजून तिसरा टप्पा मिळणार आहे आता 1500 रुपये. त्यात मी अजून काही मटेरियल आणून मला आर्थिक परिस्थितीमध्ये याच्यात शिलाई कामात भरपूर सहयोग झाला. त्यामुळं मी देवेंद्र फडणवीस भाऊचे आभार मानते.
तर माझ्यासोबत आणखीन एक या ठिकाणी एक काम करणारी तरुणी आहे. बाई, तुले आता ते लाडक्या बहीण योजनेचे पैसे भेटले, त्या पैशाचा उपयोग काय झाला? आता लवकरच तिसरा हप्ता भेटणार आहे म्हणते तर.
माझं नाव योगिता यशवंत नंदेश्वर आहे. मला लाडकी बहिणाचे 3000 रुपये मिळाले आहे. मी त्या 3000ची माझ्या शिक्षणासाठी पण उपयोग केले आहे. अजून मी त्या पैशामध्ये अजून समोर पुस्तक घेणार आहे. देवाभाऊचे मी खूप खूप आभार करते.
तर लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून जे बायाले पैसे भेटले, तुम्हाला दाखवलं बुवा ताई काय बोलल्या तर की बुवा आता त्या पैशात मी काही साहित्य आणलं, पिको फॉलचं साहित्य आणलं. शिवाय त्या एका पोरीची प्रतिक्रिया दाखवली, ते म्हणते मी स्पर्धा परीक्षेचं पुस्तक आणतो. अरे घरून लोक पैसे तर येत नाहीत राजीव. आता लय जण तर लय पैसे आहेत, पण काही लोक जवळ फार बिकट परिस्थिती आहे. तर या माध्यमातून ज्या महिला आहेत त्याला जीवनमान सुधारण्यासाठी थोडासा फायदा होणार आहे. म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून जो लाडक्या बहिणीचा जो नियम लागू केला की नाही, याच्यामुळे नक्कीच ज्या महिला आहेत की नाही याची थोडासा आर्थिक स्तर वाढासाठी भल्ला प्रयत्न होणार आहे.